व्यासपीठावर मराठीच्या मुद्द्यावर बघायचंय. आणि Prakash Mahajan आपण बघतो या सगळ्या गर्दीतनं वाट काढतायत. आपण कारण गर्दी एवढी आहे, त्यामध्ये अजय चौधरी सुद्धा आपण बघतो, अजय चौधरी सुद्धा, कारण कार्यकर्ते आहेत, पदाधिकारी आहेत आणि प्रत्येकाला आतमध्ये यायचं. आपण प्रतिक्रिया जाणून घेऊयात. महाजन साहेब, महाजन साहेब, एवढी गर्दी,
हे मला
इतकी गर्दी,
सॅम्पल आहे.
सुरुवात आहे असं म्हणायचं तुम्हाला?
मग त्या नितेश राणेला दाखवाय.
नाही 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 किती किती वेळ लागला आतमध्ये यायला? तुम्हाला थांबवलं पोलिसांनी?
हो, आमचे मित्र आमदार आहेत आमचं सोडा.
अजय चौधरी, एक मिनिट घ्या ना, आता
<laughs>
वेळ लागतोय आतमध्ये यायला, प्रत्येकाला सोडतात कार्यकर्ते, पदाधिकाऱ्यांना प्रत्येकाला यायचं. आणि बघा ही दोन जणांची जोडी, Prakash Mahajan, अजय चौधरी, हे दृश्य आपल्याला आज सकाळपासून
जुने मित्र आहेत बाबा, जुने मित्र आहेत आम्ही.
जुने मित्र पुन्हा एकदा एका व्यासपीठावर जेव्हा दोन भाऊ येतात तेव्हा पुन्हा एकदा ही मैत्री अजून घट्ट झाली.
आमच्या चेहऱ्यावर तुम्हाला काय
आनंद दिसतोय ना, ज्यांच्या पोटामध्ये दुखते त्यांच्या पोटामध्ये दुखू दे. आम्ही आज आनंदाने एकमेकाला पेढे भरवतो.
गर्दी कशी आहे? प्रका दोन भावांना बघायचंय, दोन भावांना बघायचंय. तुम्ही सुद्धा प्रतिक्रिया देत होतात माध्यमांना.
हो हो हो
आज जेव्हा दोन भाऊ एकत्र येतील, डोम पूर्ण भरलाय.
माणसाच्या आयुष्यात असे क्षण फार कमी येतात. माझ्या आयुष्यात हा क्षण.